नमस्कार. आज आपण यशस्वी होण्यासाठी या पुस्तकातले काही महत्वाचे विचार बघणार आहोत. म्हणजे रोजच्या धावपळीत इतकी कामं असतात की काय महत्वाचं आणि काय नाही हेच कळत नाही कधी-कधी, हो ना? ईमेल्स, मीटिंग, सोशल मीडिया, सगळा गोंधळ नुसता.
अगदी खरंय. आणि याच गर्दीत अम, नक्की दिशा कशी शोधायची यावर लेखक ह्या पुस्तकात बोलतात. त्यांनी तब्बल चाळीस वर्ष वेळ व्यवस्थापनाचा अभ्यास केलाय आणि स्वतःच्या आयुष्यात पण मोठे बदल घडवलेत.
चाळीस वर्ष? अरे वा!
हो, त्यांचं म्हणणं आहे की यशस्वी लोकांकडून शिकलं पाहिजे. आपली विचार करायची पद्धत, काम करायची पद्धत ही बदलायला हवी. तरच वेळ आणि आयुष्य नियंत्रणात येईल.
म्हणजे त्यांच्या अनुभवाचा आणि अभ्यासाचा गाभा काय आहे? काय म्हणतात ते नेमकं?
गाभा अगदी सोपा आहे, पण खूप महत्वाचा. आयुष्यात खरं यश मिळवायचं असेल ना, तर आपलं सगळ्यात महत्वाचं काम कोणतं आहे ते नेमकं ओळखायचं. आणि मग बाकी सगळं, म्हणजे बाकीची कमी महत्वाची कामं बाजूला ठेवून पूर्ण लक्ष फक्त त्या एका कामावर लावायचं आणि ते पूर्ण करायचं.
अच्छा.
हीच यशाची गुरुकिल्ली आहे, असं ते म्हणतात. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी अर्धवट करण्यापेक्षा एक महत्वाची गोष्ट पूर्ण करणं जास्त चांगलं.
आणि याचसाठी ती Eat That Frog म्हणजे बेडूक खा ही संकल्पना वापरली आहे, बरोबर?
बरोबर.
ती जरा रंजक वाटते.
हो हो, Eat That Frog ही एक जुनी म्हण आहे तशी, पण लेखकाने ती कामाच्या संदर्भात खूप छान वापरली आहे. फ्रॉग म्हणजे आपलं ते काम जे सगळ्यात कठीण आहे, कदाचित कंटाळवाणं असेल, किचकट असेल, पण तेच सगळ्यात महत्वाचं काम आहे, ज्याचा आपल्या ध्येयांवर सगळ्यात जास्त परिणाम होणार आहे.
ओके.
तर लेखकाचं म्हणणं आहे की दिवसाची सुरुवात ह्याच फ्रॉगला खाऊन करायची. म्हणजे ते सगळ्यात अवघड काम आधी पूर्ण करायचं.
म्हणजे जे काम करायला सगळ्यात जास्त नकोसं वाटतं तेच सकाळी पहिलं करायचं.
अगदी बरोबर. आणि याचे दोन नियम पण आहेत, साधेसे. पहिला नियम, जर तुमच्याकडे दोन फ्रॉग्स असतील, म्हणजे दोन कठीण कामं असतील, तर त्यातलं जे जास्त मोठं, जास्त कठीण, जास्त महत्वाचं आहे ना, ते आधी करा.
हम्म.
आणि दुसरा नियम, नुसता विचार करत बसू नका, कामाला लगेच सुरुवात करा. म्हणजे टाळढकल टाळायची उत्तम युक्ती आहे ही.
बरोबर. पण मग कोणतं काम आपला फ्रॉग आहे हे ओळखण्यासाठी कामांमध्ये स्पष्टता म्हणजे क्लॅरिटी असणं खूप गरजेचं असेल, नाही का?
अगदी अगदी, हाच तर मुद्दा आहे. आपल्याला नक्की काय हवंय, कुठे पोचायचंय हेच जर स्पष्ट नसेल तर मग गोंधळ होतो. आणि मग आपण महत्वाच्या कामांऐवजी अम, जी सोपी वाटतात किंवा जी अर्जंट वाटतात त्या कामांमध्येच अडकून पडतो.
हो, असं होतं खरं. <laughs>
तुम्हाला माहितीये, जगात फक्त तीन टक्के लोक आपली उद्दिष्ट स्पष्टपणे कागदावर लिहितात.
फक्त तीन टक्के?
हो, आणि संशोधनात असं दिसलंय की हे लोक इतरांपेक्षा पाच ते दहा पट अधिक यशस्वी होतात.
अरे बापरे! म्हणजे फक्त लिहिण्यामध्ये इतकी ताकद आहे.
नक्कीच, कारण जेव्हा आपण विचार कागदावर उतरवतो तेव्हा ते अधिक स्पष्ट होतात. त्यांना एक मूर्त स्वरूप मिळतं आणि कुठेतरी जबाबदारीची भावना पण वाढते.
म्हणूनच लेखक उद्दिष्ट ठरवण्यासाठी आणि ती पूर्ण करण्यासाठी सात पायऱ्यांची पद्धत सांगतात. त्यात लिहून काढणं हा एक महत्त्वाचा भाग आहे.
कोणत्या आहेत त्या सात पायऱ्या? थोडक्यात सांगाल का?
हो, सांगतो ना. थोडक्यात असं, पहिलं म्हणजे नक्की काय हवंय ते ठरवा, स्पष्टपणे. दुसरं, ते लिहून काढा, कारण लिहिण्याने ते पक्कं होतं मनात. तिसरं, त्यासाठी एक डेडलाईन म्हणजे अंतिम मुदत ठरवा.
हम्म.
चौथं, ते ध्येय गाठण्यासाठी काय काय करावं लागेल त्या सगळ्या कामांची एक लिस्ट बनवा. पाचवं, त्या लिस्टला एका योजनेत रूपांतरित करा, म्हणजे कामांचा प्राधान्यक्रम ठरवा, क्रम लावा.
ओके.
सहावं, त्या योजनेनुसार लगेच कामाला लागा, विचार न करता. आणि सातवं, सगळ्यात महत्त्वाचं, ध्येयाच्या दिशेने रोज काहीतरी करा. अगदी छोटी गोष्ट केली तरी चालेल, पण रोज करा.
म्हणजे कृती आणि सातत्य हेच सगळ्यात महत्वाचं. पण अनेकदा काय होतं, सुरुवात तर करतो आपण उत्साहात, पण मग ती सवय टिकवणं कठीण जातं.
बरोबर.
त्यासाठी काही खास युक्ती आहे का?
याला खरं तर शॉर्टकट नाहीये, सरावच लागतो. लेखक तीन डी महत्वाचे मानतात. पहिला डी म्हणजे डिसिजन, म्हणजे ही पद्धत वापरायचा पक्का निर्णय घेणं. दुसरा डी म्हणजे डिसिप्लिन, म्हणजे ठरवलेल्या योजनेनुसार वागण्याची शिस्त लावणं स्वतःला. आणि तिसरा डी म्हणजे डिटर्मिनेशन, म्हणजे जोपर्यंत ही सवय अंगवळणी पडत नाही तोपर्यंत चिकाटीने प्रयत्न करत राहणं.
डिसिजन, डिसिप्लिन आणि डिटर्मिनेशन. आणि यात काही मानसिक पैलू पण आहे का? म्हणजे असं काही केल्याने आपल्याला बरं वाटतं वगैरे?
हो, नक्कीच आहे. जेव्हा आपण एखादं महत्वाचं काम पूर्ण करतो ना, आपला तो फ्रॉग खातो, तेव्हा आपल्या मेंदूत एन्डॉर्फिन नावाचं रसायन तयार होतं.
हां.
हे एक प्रकारचं नैसर्गिक बक्षीस आहे आपल्यासाठी. त्यामुळे आपल्याला आनंद वाटतो, समाधान मिळतं, एक सकारात्मक ऊर्जा येते.
अच्छा.
आणि मग या चांगल्या अनुभवामुळे ती कृती परत करण्याची प्रेरणा मिळते. हळूहळू ती यशाची सकारात्मक सवयच लागून जाते.
हे सगळं ऐकून खरंच खूप सकारात्मक वाटतंय. असं वाटतंय की कामाच्या या गोंधळातून नक्कीच मार्ग काढता येऊ शकतो.
हो, नक्कीच.
लेखकानं स्वतःचं उदाहरण पण दिलंय की कसं त्यांनी अगदी सामान्य परिस्थितीतून सुरुवात केली आणि यशस्वी लोकांकडून शिकून स्वतःला घडवलं.
बरोबर. त्यांची सुरुवात खरंच खूप सामान्य होती, पण त्यांनी हे ओळखलं की यशस्वी लोक काय वेगळं करतात, त्यांच्या पद्धती शिकले आणि त्या स्वतःच्या आयुष्यात वापरल्या. म्हणूनच ते म्हणतात की कोणीही म्हणजे कोणीही या पद्धती वापरून यशस्वी होऊ शकतं. फक्त ते निर्णय, शिस्त आणि चिकाटी लागते.
तर आजच्या या विश्लेषणातून आपण काय शिकलो? मला वाटतं महत्वाचे मुद्दे म्हणजे आपली ध्येय स्पष्ट करायला हवीत.
अगदी.
सगळ्यात कठीण आणि महत्वाचं काम, आपला फ्रॉग ओळखून ते सर्वात आधी करायला हवं.
बरोबर. प्रत्येकाने करायला हवा. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात किंवा कामात असा कोणता एक फ्रॉग आहे, कोणतं असं एक कठीण पण अत्यंत महत्त्वाचं काम आहे, जे जर आपण उद्या सकाळी सगळ्यात आधी पूर्ण करायचं ठरवलं तर आपल्या कामात किंवा आयुष्यात एक मोठा सकारात्मक बदल घडून येऊ शकेल, याचा विचार नक्की करा.